काय नारळ चोर आहे?
अरे नाही, ते मोपाय गेल तू वरत गणित नव्हता येत तो. हा.
मोपलस या धर, थांब मी मोपताव तुझे.
मग.
अरे आंबो चोरलाय, चिकवा चोरलाय, आता खाया उरलाय काय?
अरे एक उपाय आहे माझ्या पाय.
काय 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 काय?
नारळ चोरायचा आहे.
पण शिदर ना मिल.
अरे श्रीधर नको, जेव्हा पाहिला तेव्हा मार खावी तो.
अरे शिदर नको, शिदर महापनवती है.
अरे खराच नको ते.
अरे निसता मार खावी तो कुठे मेला का?
त्यात तर माझ्या बरोबर चला तुम्ही ना, एवढा नारळ खावेन का लगे मराल.
तरी हो खाऊशील.
तर
चला मग जायचा का?
चल चल.
हा चला मग.
चला तर.
मी आणलाय तुम्हाला, आता मी चढता
हा चल चल.
चल मग तर.
माझ्याकडे शिका. हात लावलाय, लोटा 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 लोटा. आईला रे, लोटायचा होता, हात लावला तर वरती लोटायचा होता ना, नारळाला हात लावला तर.
अरे लोटला तर काय तुला?
चट लागली हो ना, चट लागली असेल ना लाईक करा, शेअर करा ना सबस्क्राईब करा. आता पुरी video पहा. थांबा तो मग चित देईन तुम्हाला.
काय रे काय नारळ हात लावला तू यार? हा ते नारळ बाबाला किती वरता येत न सगळं हात लावलाय.
मला मला वाटलं नारळ. उडा दम आहे तर तुम्ही चढा ना.
मला तर वाटत का तूच पनवते हे.
अरे यो योच पनवती हे वाटत श्रीधर नाही.
थांबा आता मी चढताव.
दाखव चढून दम आहे तर.
थांब दाखवतो तुझी. अरे जोरात नाही राजा असं करतो. ये ते जोरा कुठे गेलं तू भोपाटा लोटायला होतं मला.
मना जमा करून दाखवीन, चढायचं माहिती आहे.
अरे गुरु का नाही आता भोपाट्या लोटायला होतं.
तुम्ही चुप राहा ना, कोण येईल तर खूप जण आपल्या ना.
जुडूक सांगा, जुडूक सांगा, ओढा ना चढायला ना.
हा हा ओढा तू चढ मला, तू चढ जायला.
हे माझा पाय दुखतो, मी नाही कुठे तर.
नाही पोरी ना तू होतास तर.
मी नव्हतो, तो तो माझा भाऊस होता.
हम्म भाऊ सांग ना, घराला सांगता सांग चल.
आम्ही पाहिला तर अख्खे गावाला शाला, अख्खे गाव शाला नाव सांगू.
हे नको सांगू न, हे नको सांगू, नको नको.
हा मग चहर पटकन चहर.
मला नारळाचा पाणी पियाचा एक तर ताण लागले.
हा मला सांगा सर. हा सांगा.
होय, तुझ्या आयटम हे फुटलं बिटलं तर आम्हाला सांभाळा लागतील. बेस्ट हो, सांभाळून जरा.
ए भरा ना. हा ओढ ओढ पाडून देईन नारेल.
हा पायता एक तरी नुसता पाडून चढ बरं एक तरी पाहू बरं.
थांबा, अख्खा चढताव मी.
कुठं घंटा काठीची उपाडा झाला नाही चढ असतं.
ए काय करता? नारळ चोर आहे. थांबा तुमच्या आईचे तुमचे ते नारळ चोर आहे. ए काय करतो वरती?
अरे नारेल मोठा गणित जरासा कठीण हे तेव्हा.
हा ये ये खालते ये ये सावकाशी ये. गणित कठीण आहे ना, सोपा करता ये ये. काय नारळ चोर आहे?
अरे नाही, ते मोपाय गेल तू वरत, गणित नव्हता येत तेव्हा.
मोपलस या धर, थांब मी मोपताव तुझे.
मग ले पला लपुरा तो पण कोणता आलाय?
चिकवा चोराल, नारळ चोरा याल.
ना खाली येणार.